सातारा लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार खासदार उदयनराजे भोसले यांनी मोठं शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केला. सकाळी नऊ वाजता सर्व कार्यकर्त्यांनी हजर व्हावं असा फतवा निघाला होता. मात्र रात्रीत मुख्यमंत्री उशिरा येणार आहेत असा खलिता मिळाला आणि त्यामुळे दुपारी बारा नंतर महायुतीची महारॅली सुरू होईल असा संदेश सोशल मीडियावरून खेडोपाडी पोहोचला. दुपारच्या रखरखत्या उन्हात कमळाचं फूल सर्वत्र खुलत होतं. सोबतीला दमदार आमदार असे फलक आमदार शिवेंद्रसिंह राजांचे कार्यकर्ते घेऊन घोषणाबाजी करत होते. लाल भगव्या रंगाच्या झेंड्याच्या खाली मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे कार्यकर्ते ढोल लेझिमच्या तालात रंगले होते. त्याचवेळी निळा झेंडा फडकवत खेड्यापाड्यातील महिला भगिनी देखील महायुतीच्या रॅलीमध्ये दाखल झाल्या. एकूणच कोरेगावचे आमदार महेश शिंदे, सातारचे आमदार शिवेंद्रसिंह राजे भोसले, पाटणचे आमदार शंभूराजे देसाई, वाईचे आमदार मकरंद पाटील असे चार महायुतीतील आमदार आणि त्यांचे समर्थक या महारॅलीमध्ये उपस्थित होते. विशेष म्हणजे महायुतीच्या रॅलीमध्ये खासदार उदयनराजे भोसले यांच्या रथयात्रेप्रमाणेच महिलांसाठीही विशेष फुलांनी सजवलेला रथ तैनात करण्यात आला होता. सर्वत्र नाद नाही करायचा उदयन महाराजांचा, एकच आवाज उदयन महाराज, एक बार मैंने कमिटमेंट की तो मैं खुद की भी नहीं सुनता अशा डायलॉगबाजीमध्ये कर्णे वाजत होते. तर ढोल आणि ताशाच्या गजरात निवडणुकीच्या प्रचारामध्ये रंगत येत होती. सातारा नगरपालिकेतील नगरसेवकांनी या प्रचार रॅलीमध्ये मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. महत्त्वाचं म्हणजे महायुतीची प्रचार रॅली सुरू होण्यापूर्वीच खासदार उदयनराजे भोसले यांनी पारंपरिक प्रथेनुसार जलमंदिरमधील भवानी मातेचं दर्शन, त्यानंतर गारेचा गणपती, ढोल्या गणपती आदी ठिकाणचं देवदर्शन घेतलं. त्यानंतर सातारा शहरातील महापुरुषांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून महाविकास आघाडीचे उमेदवार शशिकांत शिंदे आणि महाविकास आघाडीचे प्रमुख नेते खासदार शरद पवार यांच्या वैचारिक धोरणावर कडाडून टीका केली. यशवंत विचार या नावानं खासदार शरद पवार राज्यामध्ये आणि सातारा जिल्ह्यामध्ये सभा घेणार आहेत. मात्र भ्रष्टाचारी अशा उमेदवारास महाविकास आघाडी पाठिंबा देत आहे. हा कसला आपला यशवंत विचार, अशी टीका महायुतीचे उमेदवार उदयनराजे भोसले यांनी केली.
नुकतंच यशवंत स्वर्गवासी यशवंतराव चव्हाणांच्या पुतळ्यास विनम्र अभिवादन केलं आणि आपल्या सगळ्यांना माहीत आहे, यशवंत विचार म्हणजे लोकांचा कल्याणाचा विचार, लोकांचा हित जोपासणारा विचार, हे यशवंत याला यशवंत विचार म्हणतात. पण ह्या मता मला आता काल कळालं की सातारा लोकसभा मतदारसंघात चार सभा देण्यात आल्यात. आता हे कुठले विचार यशवंत विचार सांगणार मला समजत नाही.
महायुतीच्या उमेदवारांची मोठ्या प्रमाणामध्ये शक्ती प्रदर्शनं होत असतानाच मतदारांनी देखील काही अपेक्षा बाळगल्या आहेत. सातारा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये I T park होणं काळाची गरज आहे. त्याचप्रमाणे मोठमोठे उद्योग सातारा जिल्ह्यामध्ये येणं आवश्यक आहे, तरच खऱ्या अर्थानं युवा पिढीला सातारा जिल्ह्यामध्ये रोजगार उपलब्ध होईल. त्याचप्रमाणे ग्रामीण भागातील महिलांसाठी मोठ्या प्रमाणामध्ये छोटे मोठे उद्योग सुरू होण्यासाठी शासनानं जास्तीत जास्त मदत करणं काळाची गरज आहे, अशी अपेक्षा महिला वर्गांनी व्यक्त केली. एकीकडे प्रचार जोमानं होत असतानाच नागरिकांच्या अपेक्षाही काळानुसार बदलत आहेत आणि वाढलेल्या देखील आहेत. एकूणच गतवेळी झालेल्या पराभवाचा वचपा काढण्यासाठी यावेळी भाजप महायुतीनं रणनीती आखलेली आहे. त्यानुसार राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार या मान्यवरांनी पोवई नाका येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण केला आणि उमेदवार छत्रपती उदयनराजे भोसले यांचा उमेदवारी अर्ज सातारा निवडणूक निर्णय अधिकारी जितेंद्र डुडी यांच्याकडे दिला. नेहमी पाच व्यक्तींनाच निवडणूक अर्ज भरण्यासाठी प्रवेश दिला जातो. मात्र राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या सुरक्षा लवाजमासहित कार्यकर्ते आल्यामुळे थोडीशी शीतलता नियमांमध्ये आली होती. पंधरा ते वीस मिनिटांनंतर राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की अब की बार चारशे पार हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं ध्येय पूर्ण होणार असून त्यामध्ये सातारा लोकसभा मतदारसंघाचाही समावेश आहे. हा ट्रेलर असून निवडणुकी दिवशी महायुतीचे उमेदवार उदयनराजे भोसले भरघोस मतांनी विजयी होतील असा विश्वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला. खरं तर माध्यमांचं लक्ष होतं ते राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार काय बोलणार, मात्र एकीकडे मुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया सुरू असताना डाव्या बाजूने त्यांनी स्वतंत्र रस्ता तयार करून गाडी आणि आपण बरं असं धोरण स्वीकारलं. प्रसिद्धी माध्यमांशी बोलण्याचं टाळलं. त्यांच्या पाठोपाठ वाईचे आमदार मकरंद पाटील हेही गेले. थोडीशी त्यांच्याशी कुजबूज झाली. त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार एका गाडीत बसले. त्यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी खासदार उदयनराजे भोसले यांच्या कानामध्ये काही कानमंत्र दिला. भविष्यातील रणनीती आणि प्रचार साहित्य प्रचाराबाबत काही सूचनाही केल्या. कदाचित महाराजांना देखील हे तिघे आपल्या गाडीत घेतात की काय असं वाटलं होतं, मात्र ते तिघे गाडीतून पुढे निघून गेले. त्यानंतर सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराजे देसाई यांनी आपल्या गाडीमध्ये प्रस्थान केलं. सोबत पाठीमागच्या बाजूला त्यांनी त्यांच्या सुरक्षा रक्षकांनी मोठ्या सीटवरती ताबा घेतला आणि तीही गाडी पुढे निघून गेली. त्यानंतर खासदार उदयनराजे भोसले यांची गाडी आली. तेही गाडीत बसले आणि त्यांच्या गाडीच्या पाठीमागे अन्य भाजपचे आमदार आणि पदाधिकारी यांनीही आपल्या गाडीला स्टार्टर मारत गाड्या भराभरा जाऊ लागल्या.
बाहेर लोकांची गर्दी जमलेली होती आणि पुन्हा एकदा नाद नाही करायचा उदयनराजेंच्या गाण्याच्या तालावर जल्लोष झाला. सर्वांच्या चेहऱ्यावर ते कमल हास्य होतं. हाच चेहरा हास्य प्रचारापर्यंत किती टिकणार आणि किती जणांच्या चेहऱ्यावरती कमळ हास्य खुलवणार हे कमळावरची लक्ष्मीच ठरवणार आहे. कार्यकर्त्यांची कुमक आणि शेवटच्या माणसापर्यंत जाहीरनामा कोण आणि कसा पोहोचवणार, एकूणच हेच खरं यशाचं गमक ठरणार आहे. कॅमेरामन संजय सुपेकरसह शशिकांत कोरे, Dinaman Satara.